अमोल सर नमस्कार.
नमस्कार.
सर, या शेळीची जरा माहिती द्या ना सर आम्हाला.
आता ही 8 दातावरती आहे.
हां हां हां
दुसऱ्यांदा गाभण आहे.
अच्छा.
साधारण 38 प्लस हाईट आहे, 39, हां, 39च्या आसपास आहे.
38 प्लस हाईट आहे. ओके. दुसऱ्यांदा गाभण आहे का आता?
हां, दुसऱ्यांदा.
पहिल्या वेताला सर किती पिल्ला अंदाजे इथे?
पहिल्या वेताला हिला 2 फिमेल झालेल्या.
दोन फिमेल झाल्या होत्या.
हां,
ओके ओके ओके. आणि ह्या शेळीने जी दोन पिल्लं दिली ती, तर हिचं दूध पुरलं का त्या दोन पिल्लांना?
पहिला एक महिना काय अडचण आली नाही पिल्लांना, म्हणजे शिल्लक राहत होतं.
हां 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 हां. ओके.
नंतर कसं बिटलच्या पिल्लांचा आहार थोडासा जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांना एक महिन्यानंतर हां जास्त दूध लागतंय.
हां हां. जास्त दूध लागतंय. हम्म, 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 हम्म.
त्यांची पचन क्षमता पण बिटलची जरा जास्तच आहे आपल्या इतर पिल्लांपेक्षा.
जास्त आहे. Okay okay okay.
ही बघा,
हां.
ही कानाची लेंथ बघा, कानाची ठेवण, बाकीचं म्हणजे जे ओल्ड बिटल येतं त्यातली त्या प्रकारची एक शेळी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके. पंच फेस पण खूप जबरदस्त आहे हिचा.
हां हां, एकदम बॉडी स्ट्रक्चर. आता थोडंसं वय झालं हिचं, त्याच्यामुळं.
हम्म. हां हां हां.
हां, नाही नाही, हे आता वय झालं हिचं पण.
किती दातावर आहे बोलले? वय झालंय. ओके.
हां, 8 दात होऊन गेलेले.
8 दात होऊन गेलेत. ओके. आता गाभण आहे का खाली आहे सर सध्या?
नाही, सध्या खालीच आहे. हिला लवकर मी भरत पण नाही, वर्षातून हिचं एकच वेध घेतो. हिला विश्रांती, कारण वय झाल्यामुळे सारखी डबल डबल वेध घ्यायचं म्हणल्यानंतर जास्त वीक होती, त्याच्यामुळे हिला फक्त विश्रांती देतो.
अच्छा अच्छा अच्छा. वय झालंय. हम्म. बरोबर. हो. Okay okay.
चांगल्या चेहऱ्याची.
हम्म. ही किती दातावर आहे सर?
नाही, पूर्ण आपल्या सध्या मदर स्टॉकच्या शेळ्या सर्व 8 दातावर.
8 दातावर. मध्ये मदर स्टॉक म्हणून आपण जे वापरतोय सगळे 8 दातावरती आहेत.
हां हां, 8 दातावरती. एकतर पाटी ज्या काय मी तयार केली त्या 4 दाताच्या पुढंच मी मेटिंग करतो त्यांचं, आणि त्याच्यानंतर म्हणजे वाढ चांगली होती जास्त.
ओके. ओके. हम्म, हम्म. ओके. मग पिल्लांची वाढ चांगली होते आणि
हां, कमी वयात मेटिंग केली किंवा गाब राहिले शेळ्या तर वाढ होत नाही पिल्लांना, मग तेवढंसं दूध नंतर कमी पडतंय, सगळ्याच गोष्टी.
हम्म, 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 हम्म. ये.
हे बघा, हिचा पंच फेस वगैरे, हे आयबॉल वगैरे कसे आहे तिचे, बाहेर शिंगाची ठेवण, कानाची ठेवण.
हम्म, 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 हम्म. हम्म. आयबॉलीचे बाहेर आहेत बरोबर.
हां हां, ओल्ड ब्लड लाईन मध्ये ज्या काही शेळ्या येतात त्यातल्या प्रकारच्या शेळ्या आहेत आपल्या.
हे म्हणजे बीटलची. हम्म, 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 हम्म. सध्या गाभण आहे सर?
हो, गाभण आहे आता ही साधारण 3 महिने.
आणि किती पिल्लं देण्याचे प्रमाण आहे सर?
हिचं 2च आहे.
दोनचं आहे का?
हां, आणि आता ती मगाशी आपण जी वय झालेली शेळी दाखवली तिने एका वेताला आपल्याला 4 पिल्लं दिलेली.
हां. अच्छा.
हां, त्या चारमधील तिची एक पाट पण आपल्या घरी आहे सध्या, तिच्या शेजारी उभा आहे.
हं, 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 हं. ओके.
ही एक, ही पण खूप चांगल्या लाईनची शेळी आहे.
हं, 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 हं. शिंगांची क्वालिटी सगळ्या शेळ्यांची एक नंबर आहे. म्हणजे असं शिंग उलटं होऊन कुठे मानेत किंवा ह्याच्यात जात नाही कुठल्या शेळी.
हां, नाही नाही, जात नाही.
काय काय बोकडांमध्ये आपण बघतो ते प्रकार.
हां, ते कट करायला लागते.
कट करायला लागतात त्या गोष्टी.
हां
आता ह्या शेळीचं काय डिटेल आहे सर?
हां, ही आता सध्या 3 महिन्याची, ही पण गाभण आहे.
ओके. आणि मदर स्टॉक तुम्ही बोललात की 4 दातच्या नंतरच बेस्ट राहते बीटलमध्ये क्रॉस करायला.
हां हां हां, बेस्ट राहते बिटलला क्रॉस करायचं.
ओके.
एक मिनिट, आणखी एक दाखवू.
हं, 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 हं.
इथं येतंय व्यवस्थित.
हं? हां, येते ना.
शी बघा,
हं.
तिचा पंच फेस बघा कसा आहे का.
हो, एक नंबर आहे. ह्या सगळ्या आपल्या जुना बीटल लाईन जे होतं त्या हिशोबाने आहे सगळं.
हां हां हां,
स्ट्रक्चर खूप छान आहे, लांब लचक आहे एकदम. क्वालिटी ॲनिमल्स आपल्याला जर बघायचे असतील.
ही बघा,
हं.
ही त्या शिळीला 4 पिल्ले झाली, 4 मधील एक पाट.
4 मधली ही एक आहे.
हां, तिचे आता 2 वेत झालीत.
अच्छा.
हां,
हं. जसं सरांनी सांगितलं की सगळ्या ज्या मदर स्टॉकच्या फिमेल आहेत ते 8 दातावरती आहेत आणि तुम्ही त्यांची बॉडी स्ट्रक्चर क्वालिटी चेक करू शकताय. शिंगाची क्वालिटी, बॉडी, कानाची लेंथ जबरदस्त. बीटलच्या काही फिमेल्स आहेत विक्रीला आहेत. सर अंदाजे काय वय आहे फिमेल्स ज्या विक्रीला आहेत त्या?
एक साधारण 6 महिन्याची, एक 4 आणि एक 3. ठीक आहे, त्या समोरच्या 3 आहेत.
अच्छा, 4, 6 आणि 3 महिन्याचे पिल्लं आहेत. तर अमोल सरांचा फार्म आहे. सर तुमचं कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा ना.
9637852285.
ओके. आणि फिमेल आणि गोट फार्म बघायचं असेल तर कुठे यायला लागेल?
मोरोची.
मोरोची.
हां, यूट्यूबला गुगलवरती फार्मचं लोकेशन टाकलं.
ओके.
हां, टाकलं, Salunke goat farm Morochi.
फार्मचं लोकेशन टाकलं आहे. फार्मचं काय नाव आहे sir? Salunke goat farm Morochi. जर आपण गुगलवर टाकलं तर डायरेक्ट फार्मवरती आपण पोहोचू शकतो.
हां हां,
ओके, ठीक आहे. आपण बऱ्याच फार्मवरती फिरलो, पण ही जी क्वालिटी आहे प्युअर ब्लॅकमध्ये ते आपण अमोल सरांच्या फार्मवरती आपल्याला बघायला भेटले. फिमेल पण आहेत विक्रीला आणि मेल पण आहेत.
तर क्वालिटी ॲनिमल्स आहेत. आपण व्हिडिओमध्येच त्यांच्या बॉडीवरची शाईन आणि त्यांची बॉडी लेंथ, स्ट्रक्चर जो आहे तो आपण बघू शकतो. त्याचं नाव काय सांगितलं?
नवाब.
नवाब. हा नवाब आहे, सरांच्या फार्मवरचा फ्युचर ब्रीडर. सेलसाठी नाही आहे, पण इन फ्युचर तो रुद्राच्या नंतर ह्याला ब्रीडिंगसाठी यूज करणार आहे. क्वालिटी बघू शकता. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
तसं गोंधळताना व्हिडिओ घ्या.